आवरता येत नाही काय नाही, काम पटापटा, टाइमपास चाललाय नुसता.
हम्म.
आणि हिथून सासूला बोलतीये.
तुम्हाला सोडून सोडून गेला बोक्या,
अरे तू आंघोळीला गेलती.
तुम्हाला सोडून गेला.
हा.
आम्ही घरात करतो बघतो.
हो बघितलं की. Hi guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर तुम्हाला माहिती आहे मागच्या व्लॉगमध्ये मी कुठे आली आहे, सासरी. तर आज आहे सासरचा डे टू. तर व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आणि आज मी काय काय करते इथे हे सगळं ह्या व्लॉगमध्ये दाखवणार आहे, सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आम्ही काय काय करतोय हे शेवटपर्यंत बघा आणि खूप सारं प्रेम द्या. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि लास्ट गेल्यावाल्या गेल्या व्हिडिओला खूप सारं प्रेम दिलं तुम्ही, त्याबद्दल धन्यवाद. सो मी आज तुम्हाला काम करताना दिसते की नाही दिसते बघा शेवटपर्यंत व्लॉग आणि नक्की सांगा कमेंट करून कसा वाटला. आमच्या आईने इडलीचे मोठे धपाटे काढले ते जाडवाले. आई हा इडलीचं पीठ राहिलं असणार आहे, त्याचे धपाटे काढले ते त्यांनी. मी आंघोळ करत होते. हे बघा, हे एक आहे आणि आता हे दुसरं आहे. मला लय भूक लागली आहे.
काय झालं? परतलं का? निघालं का व्यवस्थित?
हो छान निघलं. इडलीचं पिठाचं आहे,
हम्म
असं पण करता येतं.
हम्म मग त्याला तेच आवडतंय की.
हो का?
मग सगळेजण इडली करून खाणार, त्यांनी हे करून खाणार.
हो
असं
आताच केले.
नाश्त्याला ते आलेलंच खायचं का आता?
हम्म तेच खाऊ आता, कशाला काय जेवायचं परत टाइम होतोय आता.
हम्म.
किती दहा वाजले, दहा वाजून गेले.
हम्म. खाऊस तर अकराच होते ते.
हो
शिरा बी बाबा हे एक घास खाऊन बघितला, नाही खाल्ला.
हा नको, कालचं आहे, सकाळचं आहे ना. हा
हं, मग खाऊन बघितलं तरी नाही म्हणलं, नकोच.
हम्म
चिमण्यांना टाकू बाहेर.
पिली किती वाजता गेली?
पिली आठला पाच कमी असताना हे जरा फिरवते.
हा
नाही का?
हो.
ते हे पण आता तिला डबा करून दिला.
हा.
मे मेथीची भाजी आणि हे.
चपाती.
हो.
तुम्हाला सोडून सोडून गेला बोक्या.
अरे तो आंघोळीला गेलती.
तुम्हाला सोडून गेला, मी नाराज आहे.
तो केक आणायला पाच सहा दुकानं फिरले, सगळीकडे संपले होते केक.
काय बोलतो, एवढ्या सकाळ सकाळ संपले पण.
हा, मग संपतात लगेचच केक हे.
वा वा वा, गरम गरम आहे.
हा, स्लाइस केक म्हणते त्याला.
बरं बाबा, स्लाइस केक.
बटर आणि समोसा आणले.
सो गाईज, आमचा आज नाश्ता हा आहे. माझे केक आहे, स्लाइस केक, आणि आधीने आणलंय बटर आणि समोसे.
थोबाडावर करून सांगायला गेली नाश्ता हा आहे, मम्मीने तिथं डोसा केलाय.
अरे तुझ्या आवडीचा आहे तो डोसा. तो डोसा डोशासारखा नाही झाला अरे, असं ना पराठ्यासारखा आहे.
हा राहू दे, जाड ना.
नाही, तुम्हाला तोच आवडतो ना. मी म- मी पहिल्यांदा बघितलं तसं ना.
हा
मी अं, इथे व्हिडिओमध्ये सांगते, असं डोशासारखं आहे, पराठ्यासारखं केलंय आईने इडलीच्या पिठाचं.
येड. तसंच असतंय जाड.
हो.
हा समोसे दोन डझन, बटर पाकिट आणि दोन केक पॅकेट. हा हा नाही नाही, आंघोळ करतो पहिला, कटिंग करायची होती.
आता राहू दे, आता कटिंग कसली तुझी.
आता राहू दे, तिकडं गावाकडे गेलो करता येते.
हा, रात्री तीन वाजता झोपलाय है ना.
हा ना, जरा तीनला झोपलाय नक्की.
कटिंगला
हळदीची पानं नाही काय ओंडके, हळद पाहिजे, मम्मीने केलेली हळद तिला ओरिजिनल.
मग हळद टाकाय, भाजीत टाकायची.
हा उंडगच आहे
मग काय, तिला कधी पण आणून ठेवलेली चालते. ती येणार आहे, तिची वाट बघणार का?
म्हणजे तवा आणता येते ग,
हम्म, चालेल की.
म्हणजे त्याच्या पिरियड मध्ये आपण येणार असेल की मग आणून ठेवता येते.
हम्म, केली मम्मीने.
आता परत केली ना.
हा.
हा नाही ती तू वापर म्हणजे तिला आणता येते.
सो गाय, माझी आंघोळ झाली आहे. मी ना गार पाण्याने आंघोळ केली, गार पाण्याने. Good morning. नाश्ता, चहा पिले का? चहा पिले का? चहा चहा पिले का?
बाबा आहेत आमच्या शेजारी राहतात. सो थंड पाण्याने आंघोळ केली मी आज आणि मेकअप वगैरे काही केलं नाही, तशीच उठून फिरतीये. मम्मीला थोडी मदत केली आणि आता आम्ही नाश्ता करणार आहे. तुम्ही बघितलंच नाश्त्याला काय आणलं आहे आधीने. सो चला नाश्ता करायला या सगळ्यांनी आमच्या सोलापूरच्या घरी. सांगितलं
मग कशाला उठवली?
पण मला तुम्हाला उठवायचं होतं.
हा, उठवायचं होतं.
अरे साडेनऊ वाजून गेले होते, मी वाट बघत होते कधी उठतोय कधी उठतोय.
दहा तास पण झाले नाही नीट झोप.
ठीक आहे ना बाई, आज रात्री झोपा निवांत, आज सुट्टी आहे ना.
तुला कोण सांगितलं उठवायला? चल नाश्त्याला. झालाय नाश्ता, चल.
चल चल ओके.
चल पटापट, तुझं तुझं बघ.
लागली है ना. हम्म. परत तू खा मी खा, मग ह्याच्यातलीच घेऊन खावा.
हा आता हे
हे टाकून द्यायचं चिमण्यांना. आता काय करते?
मुसळ.
हम्म साबुदाणा पण
हम्म काय साबुदाणा नाहीत खात ते, बेरी आहे, राहू दे ती.
काय आहे हे?
तुपाची तुपाची बेर
तुपाची बेरी. तूप कडवतो ना,
त्याच्या खाली
हा हा हा
त्या खाली राहतं ते आहे ते,
राहिलेलं.
अच्छा,
त्याला बेरी म्हणतात आमच्या इकडं.
आमच्याकडे काय म्हणतात मला नाही माहिती, आम्ही कधी तूप नाही केलं.
हम्म.
तूप नाही केलं कसं? एवढे जनावर आहेत आणि
तूपच नाही केलं, नाही नाहीच केलं.
कस काय
बाहेर ना आणते तूप.
बाहेर ना विकत.
जागीरदार आहेत बाई.
हा.
आम्ही घरात करतो बघ तूप.
<laughs>
कसं असतंय तूप?
हो बघितलं की. मला तर पहिला तूप करतानाचा वासच नाही आवडायचा.
हा, पण ते गाईच्या तुपाचा वास लई येतो.
आता
गाईच्या तुपाचं हे असतं रे, पिवळं पडतं आणि खायला एवढं चव लागत नाही म्हशीच्या.
हा,
अच्छा, गाईचं पिवळं होतं आणि हे सफेद राहतं का?
अं, हे असं सफेद सफेद
सफेद राहतं ते म्हशीच्या तुपात
होय, मला माहितच नाही.
वेगळंच असतं
हा,
आणि चवीला पण वेगळं असतं ते.
आणि वास पण.
वास छान येतो. नाही, हा वास आवडतो मला.
मी तिला ते दाखवतो, तू बाहेर आणलेल्या डब्याचा वास बघ आणि ह्याचा वास बघ म्हणत असतो.
बाहेर न डब्यात आणून हे करायचंच नाही, घरात लोणी आणून कडवायचं.
मला माहीतच नाही ते त्याच त्याला.
आता मना कडवती बघ, घरात तयार करती साई गोळा करून.
हा
आता साई खात नाही दोघं पण, म्हणून गोळा करते.
हा हा
गोळा करून तिनं व्यवस्थित कडवून घेते. घरात तूप तयार करायला लागले तिनं पण.
हा
हा, दोघं बी नवरा बायको साई खात नाहीत.
मला पायाला हे झालतं म्हणून तिनं पा पाव किलो तूप घेऊन आली. मी एकदाच खायला घेतलं, वास घेतला, ठेवला साईडला.
मी त्यांना विचारलं आणि
बाहेरचं तूप कधीच घेत नाही. महिन्याला दोन किलो लागू दे, तीन किलो लागू दे, पण घरातच कडवूनच.
घरातलं काय माहिती, मला काळजी म्हणून आणलं आणि कसं सांगताय आईला हाय का काय रे देवा, जाऊ दे चालेल
हम्म. हा मग बरोबरच आहे की.
असं लोणी आणून ठेवून
जा.
टाकायला.
कडवते.
हाय.
असं लोणी आणून ठेवायचं आणि कडवायचं.
अच्छा, ते लोणी आहे का?
हा, लोणी पण बाहेर ना आणून कडवलं तरी छान निघतं तूप.
होय, आपण करू.
घरात साई गोळा करून काढायचं.
लहानपणी आम्ही घुसळायचो ती
हा.
हा का,
रवीनं.
ताक निघतं ना?
हा मग.
मी
अय घे रे डोम्या,
मी घे म्हणल्याशिवाय घेत नाही त्यांनी. परवा चॉकलेट देताना कसं केलं बघितलं ना?
आजी आजी घ्या म्हणा.
अय घे ना त्यांना.
ए घे रे.
<laughs> लगेचच दमच निघाला नाही.
खा म्हणल्याशिवाय खात नाही समोर असल्यावर.
हा आवरता येत नाही काय नाही, काम पटापटा, टाइमपास चाललाय नुसता.
हम्म.
आणि हिथून सासूला बोलतीये खिडकीतनं,
मला भांडी घासायचा कंटाळा आलाय.
है ना, इकडे या.
हा ना. चष्मा गळायला लागला घामाने.
नाही हो, कोणी सांगितलं मला तसला घ्यायला?
आज चक्क मी गार पाण्याने आंघोळ केली.
हा हा, मम्मी मला तेच ओरडली, तिनं गार पाण्याने आंघोळ करते का?
काय? हा नाही, लय गरम होत होत.
हा हम्म तिकड तिकडं आवाज दे मम्मीला, आवाज दे, आवाज दे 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 नाही दे दे दे.
मी आईला म्हणले पण होते. गप्पा हो, आरडून काय नाही करणार आहेत. आई इकडे या ना.
आवर पटापटा. हम्म
होऊ दे की पहिलं. हा
झाले भांडे घासून?
नाही रे,
हो.
हम्म?
हे पिळलेले आहेत का?
नाही का अजून? ठीक आहे आता.
सर का उठा.
झालं.
हा उठा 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 ना, तोपर्यंत घरात काहीतरी भाजी बिजी करा.
गप आहे.
चल मग हे मोठं वरच वरच काम.
भाजी आहे, भाजी आपल्या घरात भाजी आहे.
हा मग काय करायचंय ते करू ना, मग लेन्स कार्टला जायचंय.
काय नाही करायचं सर. किती वेळ लागतंय जाऊन यायला? दीड वाजेपर्यंत येऊ शकतोय. त्याला रताळ्याला आंघोळ कर म्हण.
कुणाला आधी? हे बघा इथे व्हिडिओ काढतोय.
ए रताळ्या आंघोळ कर चल
काय? हा
आंघोळ करा ना,
पटकन, कपडे धुवायला येतात.
करतो करतो करतो,
गरमच पाणी घेणार आहे काय?
चल लवकर.
ठेवलंय नेऊन आतमध्ये.
मग करा ना,
ठेवलंय मी नेऊन.
करतो की मग.
मी पिळते जा.
हा
नाही उठणार त्या, मला माहितीये.
सासू आहे ना शेवटी मी, नाही का?
मला काय म्हंटल्या, आधीची आंघोळ होऊ दे मग कपडे धुवू. मी कपडे धुवायला चालले होते, स्वतः आल्या पटकनी.
हा
भांडी घासायला पण पहिल्या भांडी घासायला पळतात ते, वडायला लागते. नाहीतर काय,
भारी आहे ना?
लय भारी. पिलीची आहे काय?
हा बसलाय, माणसं वाळायला लागलेत.
हा ना, उन्हाळा अजून चालू व्हायचा तरी ऊन एवढं पडलंय.
उन्हाळा चालू झाला सोलापूरला, महिना झालं.
हा
रील काढ बरं, रील.
ते झाडाची फांदी मध्ये येते रे तुझ्या, तुझ्या थोबाडावरच येते, सुंदर थोबाडावर,
<laughs> काय म्हंटले?
सुंदर थोबाडावर.
भंगार म्हंटल का?
परत येऊन स्वयंपाक करायचाय बर का.
ओ जा ना आंघोळ करा.
तुला सांगते परत येऊन स्वयंपाक करायचा आहे.
मला मला नाही,
तुला सांगायले तो आंघोळ
हा
तुम्हाला सांगता ते.
करून घे.
हा का?
यांनीच दोऱ्या हाताला.
हम्म.
येतात.
कशावर उभारली बघ.
तेच की.
बुटक.
हो, बुटकं म्हणतात ना मला.
हा मग छटाक.
असू दे मग छटाक.
हम्म.
मम्मीला लेन्स कार्टमध्ये घेऊन जाणार आहे आम्ही चष्मा घ्यायला.
हा. बर.
आई म्हणतात ते आता माझ्याकडे पैसे नाही आहेत, आपण नंतर जाऊ. म्हटलं चला आम्ही आहे ना सोबत, आम्ही जाणार आहे लेन्स कार्टमध्ये, आहे ना.
हम्म. हा.
चला जा आंघोळ करा तुम्ही.
आंघोळ ते करून घेतो आता मी.
हा नाही पिळलं ना अशा चाळ्या राहतील रे त्या.
मग
पाय दुखत नाही ना आज?
नाही, आता आज नाही दुखत आहे. ते बाय.
बाबा डेंजर काम आहे इथं कपडे वाळायला टाकायचं.
हा, तिकडं रोडला कसलं मोठा सापाची कातीन पडली तिकडं.
कुठं? कधी बघितलं?
आता जाताना ते खायला आणायला जाताना
रात्री सोडून गेला असेल.
लय मोठे कातीन आहे सापाचं.
कुठे मोठी साप आहे.
हा, तिथं रोडला तिकडे खाली त्याचा उतारावरती चांगली मा माझ्या हाईटपेक्षा लांब आहे आणि जाड आहे.
कुठं रे? हा होय, काय बोलतोय, एवढी मोठी?
हा.
बापरे, केवढे मोठे मोठे साप आहेत म्हणजे विचार करा.
मग हा तर हा, आणि इकडं पकडलेले साप इथंच आणून सोडतात.
तळजवळच आहे ना रे, शेजारीच तळ आहे त्याच्यामुळे.
सिटीमध्ये पकडलेले साप सर्प सर्पमित्र इथं आणून सोडतात.
गायरान आहे का त्यांना रे? हा, अरे इथं माणसं राहत नाहीत का त्यांना म्हणा.
हा, येळी आहे ती.
रात्रीच कोण विचारायला लागलंय, कोणाला दिसतात माणसं घर?
चांगलं माझ्या हाईटच्या वर होता आणि जाड होता कातीन.
अयो बाबा, सहा सात फूट आहेत आहेत.
हा.
लॉकडाऊन मध्ये कसे पकडत होते विचार की त्याला.
मग लॉकडाऊन मध्ये लक्ष ठेवून ठेवून बसायचो आम्ही त्या सापांकडे.
हा होय,
हा, कुठं गेला तिथं राखण तास तास दोन दोन तास.
हम्म.
बाहेर आला की पकडायला
हा, सर्पमित्र येईपर्यंत.
हा हा, मग काय काम होतं?
बाई. सो गाईज, नाश्ता झालेला आणि ट्रेन आली होती म्हणून मी बंद केला, कारण मग ना सगळं नॉईस नॉईस होतं आणि काही बोलती ते कळत नाही. तर मग मी आईंना बोलली मी कपडे धुते, तर मला म्हटल्या म्हटल्या आधीची आंघोळ होऊ दे मग कपडे धुवू, सगळे कपडे एकत्र होतील. आणि मी नाश्त्याचे भांडे घासायला गेले ना, आईने मारली बाहेर ना कलटी, गेल्या कपडे धुवायला. पटपट पटपट भांडे घासले आणि बाहेर गेले, कपडे त्यांना सुकवायला टाकायला मदत केली. म्हणजे त्यांना इतक्या पटपट पटपट फास्ट काम करतात आणि मी इतकी स्लो आहे मला असं वाटतंय, आणि येडी पण आहे. म्हणजे त्या नाही म्हटले होते तेव्हा पटकन जाऊन कपडे धुवायला पाहिजे होते, पण हे माझ्या डोक्यात बसलं नाही. म्हटलं चला आई म्हणतात ते ओके नंतर धुते. नंतर धुता धुता त्या स्वतः गेल्या आणि कपडे धुतले. <laughs> आई आणि शेजारच्या ताई आहेत, हसतात आहेत माझ्याकडे बघून व्हिडिओ बनवते तर.